आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांची डोंगरगाव गावाला भेट. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त रायगाव तालुक्यातील डोंगरगाव फाटा येथे आज शनिवार दिनांक 31 मे रोजी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी डोंगरगाव येथील धनगर समाजाच्या वाड्यावर जाऊन राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सामाजिक एकता, न्याय आणि सेवेचा आदर्श पुढे नेण्याचा संकल्प करण्यात आला व धनगर बांधवांशी चर्चा करून त्यांच्या विविध समस्या मंत्री प्राचार्य अशोक उईके यांनी जाणून घेतल्या. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्लसिंह चव्हाण, चित्तरंजन कोले, डॉक्टर कुणाल भोयर, तहसीलदार अमित भोईटे, बबन भोंगारे, रुपेश बोरकुटे, संदीप तेलंगे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व धनगर समाज बांधव उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.